ज्यावेळी आपल्याला दोन दोन भाज्या बनवायचा कंटाळा येतो त्यावेळी तुम्ही अशा पद्धतीची सोयाबीनची रेसिपी ट्राय करू शकता. अतिशय टेस्टी आहे, सोबत हेल्दीही आहे, पौष्टिक असते ही खाण्यासाठी. खायला तर अजिबात कोणाला आवडत नाही, परंतु अशा पद्धतीने बनवली तर अतिशय चविष्ट बनते, सगळ्यांनाच खायला मग आवडेल अशा पद्धतीची भाजी. आता बनवणे ही अतिशय सोपे. सोयाबीनची ही भाजी आहे ती अतिशय सोप्या पद्धतीने बनवली जाते. रस्सा भाजी आपण थोडक्यात बनवणार आहे इथं, म्हणजे आमटी आणि सुक्या भाजीचा ताप वाचणार आहे अशा पद्धतीची जर तुम्ही रस्सा भाजी बनवली तर. आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात, अतिशय अशी चमचमीत बनवून तयार झालेली आहे, तितकीच अति चविष्ट झालेली आहे. कधी कधी हे भाजीतील सोया चंक्स कठीण राहतात, म्हणजे शिजले जात नाहीत, परफेक्ट कुक होत नाहीत, तर तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करा. या रेसिपीमध्ये मी वापरलेली आहे. कुकरमध्ये आपण बनवणार आहे ही भाजी आणि अतिशय झटपट बनवून तयार होते आणि तितकीच चविष्टही लागते. कुकरमध्ये बनल्यामुळे पटकन रेसिपी आपली बनवून तयार होणार आहे. आता इथं कुकर घेतलेला आहे, मी कुकर गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. आपण कांदा टोमॅटो भाजून घेणार आहे. तोपर्यंत इथं मी जे सोयाबीनचे चंक्स घेतलेले आहेत ते थंड पाण्यामध्येच भिजायला ठेवलेले आहेत. साधारणतः 2 वाटी सोया चंक्स घेतलेले आहेत. कुकर गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 4 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तमालपत्र आणि जिरे फोडणीसाठी टाकून घ्यायचे. जिरे आपले तडतडले की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेले 2 कांदे मी इथं वापरत आहे. अतिशय बारीक कांदा चिरून घ्यायचा म्हणजे पटकन तो भाजला जातो. लालसर रंग होईपर्यंत कांदा आपल्याला परफेक्ट असा भाजून घ्यायचा आहे. तेलामध्ये भाजत आहे तोपर्यंत आपण इथं 2 टोमॅटोची प्युरी करून घ्यायची. ते मी रेसिपीसाठी 2 कांदे आणि 2 टोमॅटो वापरलेले आहेत. कांदे हे मोठ्या आकाराचे होते आणि टोमॅटो हे मीडियम साईजमध्ये आहेत. आता अशा पद्धतीनं टोमॅटोची प्युरी केल्यामुळे आपली जी भाजी आहे रस्सा भाजी ती अशी दाटसर बनून तयार होते, म्हणजे पातळ होणार नाही किंवा घट्टही होणार नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार होते. तुम्ही कांद्याचीही पेस्ट बनवून वापरू शकता याच्यामध्ये, परंतु गरज नाही तर बारीक चिरून घेतलेला कांदा वापरला तरी चालतो. टोमॅटोची मात्र आपल्याला इथं पेस्ट बनवून घ्यायची आहे. याच्यानंतर मी इथं आलं लसणाची पेस्ट वापरलेली आहे. 2 चमचे आलं लसणाची पेस्ट इथं वापरलेली आहे. टोमॅटो बरोबर आपल्याला इथं आलं लसूण ही पेस्ट तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता टोमॅटो पटकन ग्रेव्ही आपली तयार होण्यासाठी याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकलं की टोमॅटो पटकन भाजला जातो. कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट तेलामध्ये अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे भाजीचा वास येत नाही. अगदी परफेक्ट अशी आपली चमचमीत भाजी बनवून तयार होते. इथं थोडा वेळ जास्त लागतो, परंतु आपल्याला इथं परफेक्ट असं भाजून घ्यायचं आहे सगळं साहित्य. नंतर याच्यामध्ये लाल तिखट वापरलेलं आहे, जे रेग्युलर आपण घरी आमटी भाजी बनवण्यासाठी वापरतो तेच इथं 2 चमचे मी टाकत आहे. लाल तिखट तेलामध्ये परफेक्ट भाजलं की मग कट येतो छान भाजीला, म्हणून अशा पद्धतीने पहिल्यांदा आपल्याला मसाल्यांमध्ये लाल तिखट तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण धने पावडर वापरत आहे आणि थोडासा गरम मसाला, 2 चमचे इथं धने पावडर घेतलेले आहे आणि 1 चमचा गरम मसाला इथं वापरलेला आहे. वापरलेले हे सगळे मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे रंग खूप छान येतो भाजीला अशा पद्धतीने मसाले तेलामध्ये परतल्यामुळे. आता इथं परतलेले आहेत सगळे मसाले आपण तेलामध्ये. याच्यामध्ये आपण जे भिजवून ठेवलेले सोयाबीन आहेत ते टाकून घ्यायचे. आपल्याला इथं त्याच्यातील पाणी अजिबात काढून घ्यायचं नाही आहे, असे पाण्यातून आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे, अजिबात पाणी वगैरे पिळून घ्यायचं नाही. तसंच पाण्यासहित आपल्याला इथं सोयाबीन याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि चमच्याच्या मदतीनं मसाल्यांमध्ये अगदी परफेक्ट असं कोटिंग करून घ्यायचं सोयाबीनचं. आता याच्यामध्ये तुम्ही जर अशा पद्धतीची भाजी, सुकी भाजी बनवत असाल तर याच्यामध्ये पाण्याचा वापर करावा लागत नाही. अगदी थोडं एक कपभर पाणी फक्त वापरून तुम्ही 2 शिट्ट्या करून घेऊ शकता. परंतु जर रसाभाजी बनवणार असाल तर याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी वापरायचं आहे. एक ग्लास ते 1.5 ग्लास इथं पाणी वापरलेलं आहे मी आणि गरम पाण्याचाच आपल्याला इथं वापर करायचा आहे. याच्यामध्ये पद्धतीने जर भाजी बनवली म्हणजे पहिल्यांदा थंड पाण्यामध्ये सोया चंक्स आपण इथं भिजवून घेतलेले आहेत, नंतर त्याच्यातील पाणी अजिबात पिळून काढायचं नाही, तसेच ते मसाल्यामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर गरम पाणी ॲड करायचं. अगदी मऊसूत असे हे सोया चंक्स बनून तयार होतात, खातानाही खूप टेस्टी लागतात आणि कठीण असं अजिबात भाजी खाताना लागत नाही. अगदी परफेक्ट असे मऊसूत बनून तयार होतात आणि सर्वांनाच खायला अशा पद्धतीचे सोया चंक्स खूप आवडतात. आता याच्यामध्ये मी साधारणतः 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण झाकण लावून घेणार आहे कुकरचं आणि इथं 2 शिट्ट्या करून घ्यायच्या गॅसच्या मीडियम फ्लेमवरती. आता आपण पाहणार आहे आपली भाजी कशा पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहतच आहात अतिशय सुंदर कलर आलेला आहे भाजीला. दिसायलाही इतकी चमचमीत दिसत आहे की पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीची ही भाजी बनवून तयार होते. सोया चंक्स कशा पद्धतीने आता शिजलेले आहेत मी इथं तुम्हाला चेक करून दाखवत आहेत. अगदी मऊसूत असे हे शिजलेले आहेत आणि जास्तही फुटलेले नाहीत, परफेक्ट असे शिजलेले आहेत. कुकरमध्ये इथं 2 शिट्ट्यांमध्ये अशा पद्धतीची भाजी तुम्ही नक्की बनवून ट्राय करून बघू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोयाबीनची भाजी जी खात नाहीत अशा पद्धतीने बनवली तर जी खाणार नाहीत तीही बोटं चाटीत खातील अशा पद्धतीची ही भाजी बनवून तयार होते.